सालाबादप्रमाणे कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक विकास व सार्वजनिक वाचनालय खारपाडातर्फे दत्त मंदिर सभागृह भगतनगर येथे संस्थेच्या अध्यक्षा माजी सरपंच रश्मी भगत यांच्या अध्यक्षतेखाली महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला होता. यामध्ये महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुरुवातीला कैलासवासी मोरेश्वर भगत सार्वजनिक वाचनालय ग्रंथालय सदस्य निर्मला ठाकूर व पेण तालुका युवती अध्यक्षा तथा बळवली ग्रामपंचायत सदस्य कुमारी रिया ठाकूर, आनंदी बाळू घरत यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व श्रीफळ वाढून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संस्थेच्या उपाध्यक्षा राष्ट्रवादी काँग्रेस महिला खारपाडा अध्यक्षा मालती म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली संगीत खुर्ची कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी अडीचशे ते तीनशे महिला या खेळात सहभागी झाल्या होत्या. यामध्ये प्रथम क्रमांक पेण विधानसभा सदस्य कैलासवासी मोरेश्वर भगत सार्वजनिक वाचनालय सहखजिनदार ललिता ठाकूर यांनी पटकावले. त्यांना बक्षीस युवती उपाध्यक्ष रिया ठाकूर व रजनी पाटील यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. द्वितीय क्रमांक संस्था सदस्य अनिता वसंत भगत यांनी पटकावले. त्यांना महिला आघाडी नेत्या पुष्पलता ठाकूर, रंजना ठाकूर, मालती म्हात्रे यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. तर तृतीय क्रमांकाच्या मानकरी ठरल्या पूजा पाटील, त्यांना बक्षीस माजी ग्रामपंचायत सदस्य निर्मला ठाकूर, माजी उपसरपंच मीनाक्षी घरत यांच्या हस्ते देण्यात आले. त्याचप्रमाणे लकी ड्रॉ पैठणीच्या मानकरी ठरल्या ठाकूरपाड्याच्या कविता धर्मा ठाकूर, त्यांना ग्रामपंचायत सदस्य अनिता भगत व लता रमेश घरत यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. यावेळी संस्था अध्यक्ष रश्मी भगत, मालती म्हात्रे, रिया ठाकूर, अनिता भगत, अरुणा गावडे यांची भाषणे झाली. यावेळी दुष्मी अंगणवाडी सेविका अरुणा गावडे, खारपाडा अंगणवाडी सेविका करुणा ठाकूर, ठाकूरपाडा अंगणवाडी सेविका मेघा ठाकूर यांनी बालविवाह रोखण्यासाठी सर्व महिला भगिनींना शपथ सांगितली. सर्व महिलांनी बालविवाह रोखण्यासाठी पाठिंबा दिला. या कार्यक्रमासाठी पेण शहर युवती अध्यक्षा मुस्कान जटाम, तालुका अध्यक्ष दयानंद भगत, पेण तालुका उपाध्यक्ष प्रकाश ठाकूर, माजी सरपंच अरुण घरत, माजी तंटामुक्ती अध्यक्ष बाळूरामा ठाकूर, माजी उपसरपंच महादेव भगत, जिते युवक अध्यक्ष अमित भगत, माजी उपसरपंच नितेश घरत, रामा म्हात्रे, चंदू पाटील उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्था सेक्रेटरी शर्मिला भगत, सदस्य निलिमा भगत, ग्रंथपाल विजेता म्हात्रे, युवती अध्यक्षा संस्था सदस्य मेघा पाटील, संस्था सदस्य सीता पवार, सल्लागार वैशाली भगत, संस्था सदस्य सुप्रिया पाटेकर, संस्था सदस्य स्मिता देसले, ग्रंथालय सदस्य कुंदा ठाकूर, संस्था सल्लागार दर्शना ठाकूर, वनिता भगत, रोशनी घरत व इतर संस्था पदाधिकारी यांनी मेहनत घेतली. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.